जिल्हा परिषद ठाणे येथे नशामुक्त भारत अभियानाची शपथ, अधिकारी व कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या नशामुक्त भारत अभियान NMBAच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात विविध उपक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद ठाणे मुख्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांकडून नशामुक्ती शपथ घेतली गेली. जिल्हा परिषदेतील शपथविधी कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, समाजकल्याण विभाग प्रमुख तसेच कार्यक्रमाचे जिल्हा नोडल अधिकारी उज्ज्वला सपकाळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालकल्याण विभाग संजय बागुल, कार्यकारी अभियंता समग्र शिक्षा युवराज कदम तसेच जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेत व्यसनमुक्त आणि निरोगी समाज घडवण्याचा संकल्प व्यक्त केला. मी शपथ घेतो किंवा घेते की मी कोणत्याही प्रकारचे व्यसन किंवा नशा करणारे पदार्थ सेवन करणार नाही. मादक पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जनजागृती करीन आणि इतरांना नशेपासून दूर राहण्यासाठी प्रेरित करीन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवू, ही सामूहिक शपथ घेण्यात आली. जिल्हा प्रशासनाने अधिकाधिक नागरिकांनी या अभियानात सहभागी होऊन व्यसनमुक्त जिल्हा घडवण्यासाठी योगदान द्यावे, असे आवाहन केले आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
भविष्यात ठाणे हे पर्यावरणभिमुख शहर अनुभवायला मिळेल. सिद्धेश कदम. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात प्रदूषण नियंत्रणाबाबत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा अध्यक्षांनी घेतला आढावा. शहरातील पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण, एकल वापर प्लास्टिक वस्तू याचबरोबर रहिवासी संकुलातील सांडपाण्याचा पुनर्वापर आदी बाबींसाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. ठाणे हे स्वच्छ हरित शहर आहेच, परंतु ठाणे महापालिका राबवित असलेल्या उपक्रमांमध्ये प्रत्येक नागरिकांनी 100% सहभाग दिला तर पुढच्या पिढीला आणखीन पर्यावरणभिमुख असे ठाणे शहर अनुभवायला मिळेल, असे मत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी आज ठाणे महापालिकेत व्यक्त केले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत रोडे, पर्यावरण विभागाच्या मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग, मलनिस्सारण विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, पशुवैद्यकीय विभाग राबवित असलेल्या उपक्रमाचे सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आले. ठाणे किंवा कोणत्याही शहरात होणारे प्रदूषण हे त्या शहरापुरतीच मर्यादित राहत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण राज्याला, देशाला होत असतो. म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरातील प्रदूषण कसे नियंत्रणात राहील या संदर्भात प्रत्येक शहराने इतरांसोबत देवाणघेवाण करणे खूप गरजेचे आहे. शहरात बांधकाम चालू असलेल्या इमारतींमुळे प्रदूषण होऊ नये यासाठी रेडीमिक्स प्लांटला आच्छादन करणे, रेडीमिक्स वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचे टायर धुणे अशा विविध बाबींसंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यापूर्वीच ठाणे महापालिकेला निर्देश दिले असून त्याची अंमलबजावणी होत असून ती अधिक प्रभावीपणे होणे गरजेचे असल्याचे अध्यक्षांनी नमूद केले. शहरात येणाऱ्या मोठ्या वाहनांचे टायर हे शहराच्या प्रवेशद्वारावरच धुतले गेले तर त्या टायरमधून शहरात होणारे धुळीचे प्रमाण कमी होईल व त्या माध्यमातून रस्त्यावरची धूळ नियंत्रणात येईल, असेही त्यांनी नमूद केले. तसेच नागरिक देखील जास्तीत जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर कसा करतील यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना अध्यक्षांनी या बैठकीत दिल्या. धूळ प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने निश्चित केलेली नवीन मार्गदर्शक तत्त्वे सर्व RMC प्रकल्पांना ठामपणे वितरित करावीत व त्याचे तंतोतंत पालन करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याच्या सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी दिल्या. नवीन मलनिस्सारण वाहिनी टाकतानाच त्यासोबतच प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आवश्यक असलेली मलवाहिनी टाकून घ्यावी. प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर होणे आवश्यक आहे. मलनिस्सारण प्रक्रिया केंद्रातील मळाचा खत म्हणून वापर करावा. यामुळे ठाणे महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात महसूल प्राप्त होईल. खाजगी मलनिस्सारण वाहिनींनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची संमती घेणे बंधनकारक करावे. तसेच सदर मलनिस्सारण प्रकल्पामधून प्रक्रिया केलेल्या पाण्याचा विनियोग सदर खाजगी संकुलात शौचालय, उद्यान तसेच गाडी धुण्यासाठी वापरण्याचे बंधनकारक करण्यात यावे. तसेच ग्राउंड वॉटर सर्व्हे करण्यात यावा. एकल वापर प्लास्टिक संदर्भात ठाणे महानगरपालिका करीत असलेल्या कार्यवाहीचा आढावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी घेतला. एकल वापर प्लास्टिक संदर्भात मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे आवश्यक आहे. शहरातील हॉटेल्स ज्या ठिकाणी पदार्थ देण्यासाठी प्लास्टिकचा वापर केला जात आहे, अशांसाठी ठाणे महापालिका स्वतःच्या स्तरावर कायदा करून कडक कारवाई करू शकते, असेही त्यांनी नमूद केले. एकल वापर प्लास्टिक संदर्भात रॅपिड ड्राईव्ह घेण्यात यावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. सिंगल यूज प्लास्टिक बंदीसाठी ठाणे महानगरपालिकेने स्वतंत्र कक्ष स्थापून वेळोवेळी सिंगल यूज प्लास्टिक जप्त करावे, त्याबाबत उपविधीमध्ये सुधारणा कराव्यात व शैक्षणिक संस्थांना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. घनकचरा व्यवस्थापनासाठी प्रत्यक्ष स्थळी वापरण्यात येणाऱ्या टोगो व्हॅनबाबत त्या अधिक प्रमाणात वापरण्यात याव्यात असे निर्देश दिले. त्यासाठी आवश्यक असल्यास ठामपणे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे मागणी करावी, असेही त्यांनी सांगितले. घनकचरा व्यवस्थापन, ओला व सुका कचराबाबत मोठ्या प्रमाणात वर्गीकरण होण्यासाठी जनजागृती करावी. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून रस्ते स्वच्छ करण्याची कार्यवाही वेळोवेळी करावी. त्याबाबत आवश्यक असल्यास ठामपणे स्वच्छता मशीनबाबतची मागणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे नोंदवावी.
ठामपाने मोठ्या उद्यानांमध्ये आधुनिक मलनिसारण प्रक्रिया केंद्र स्थापित करावे व त्यामधून प्रक्रिया केलेले सांडपाणी तेथील वृक्ष लागवडीसाठी वापरावे. बांधकाम व्यावसायिकांना लो कॉस्ट एअर सेन्सर उभारण्यास सक्ती करावी. तसेच कत्तलखान्याच्या ठिकाणांवरून निघणाऱ्या वेस्टचे व्यवस्थित नियोजन करावे. तसेच हवा प्रदूषण नियंत्रणाबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी बैठकीत दिल्या. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. आगामी वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. रंजिता पाटील व रिद्धी गौरव भोईर यांनी पक्षाच्या वतीने आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. अर्ज दाखल करताना पक्षाचे तालुका अध्यक्ष जयेश शेलार तसेच रोहिदास शेलार हे उपस्थित होते. यावेळी जयेश शेलार यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट करताना सांगितले.
आज वाडा नगरपंचायतच्या शेवटच्या दिवशी, उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याकडून जवळपास 9 अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये 2 अर्ज जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या आमच्या एक उमेदवार आहेत आणि त्या अन्य ठिकाणी सुद्धा लढणार आहेत आणि एक उमेदवारी अर्ज आता भरायची सुरुवात आहे. तर अशा पद्धतीने वाडा तालुक्यामध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे वाडा नगरपंचायतसाठी चांगल्या प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात आली आहे.
की वाडा नगर पंचायतमध्ये जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे विकासाभिमुख प्रशासन उभारणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात वाडा तालुक्यात सक्षम नेतृत्व देण्यासाठी सज्ज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून आम्ही उमेदवार देताना अतिशय हुशार आणि अभ्यासू आणि उच्च शिक्षित उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी वार्ड क्रमांक 13मधून अजर शेख हे IT engineer आहेत आणि अशा चांगल्या प्रकारचे उमेदवार आम्ही देऊन या ठिकाणी एक वाडा नगरपंचायतमध्ये बदल घडवण्याचा एक चंग बांधलेला आहे, एवढं मी नक्की या निमित्ताने सांगतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपण सर्व मीडियाचा धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यानंतर सन्माननीय अजितदादा पवार या राज्याचे एक सर्वात मोठे नेतृत्व, त्याचे महाराष्ट्र घडवण्यामध्ये एक मोठा हात आहे असं नेतृत्व, या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासोबत आहे आणि मी आमच्या पक्षाचे प्रमुख सन्माननीय रोहितदादा शेलार, आमचे तालुका प्रमुख जयेशजी शेलार साहेब आणि सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, आपण सर्वांना सांगू इच्छितो की ज्या गावात माझा जन्म झाला या मातीचा आपल्यावर ऋण आहे आणि ते ऋण कुठेतरी फेडता यावं. वाड्यातली प्रत्येक जनता ही आपलीच आहे, मग ती कोणत्याही जाती धर्मातील असो, आणि या गावासाठी काहीतरी करता यावं म्हणून माझ्यासारखा सुशिक्षित युवा आज यांच्यासोबत जोडलेला आहे. आणि मी आपल्याला सांगतो की अनेक वर्ष आम्ही या शहरामध्ये राहिलेलो आहे, आजही अनेक प्रश्न त्यांची उत्तरं सुटलेली नाही आहेत. शिक्षणासारखे विषय असतील किंवा अनेक विषय असतील, या सगळ्या विषयांना सोडवण्यासाठी आज आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि आपणास सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि आमचे पदाधिकारी सन्माननीय रोहितदादा शेलार यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीने लढू आणि एक चांगला रिझल्ट तुम्हाला देऊ, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
या उमेदवारी अर्जामुळे वाड्यातील राजकीय वातावरणात आणखी रंगत वाढली असून आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार लढत दिली जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
मी रिद्धी गौरव भोईर. मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिल्याबद्दल.
उमेदवाराची संधी मिळाली त्यांची मी आभारी आहे.
उमेदवाराची संधी मिळाली मी आभारी आहे.
मी पक्षाने माझ्या नातीला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांची प्रथम ऋणी आहे. आणि दुसरी गोष्ट असं, जे पक्षाचं काम असेल ती माझ्या नातीकडून मी स्वतः उभी राहून करून घेईल आणि तिला निवडून आणून द्यायची ही मी जबाबदारी घेते.
निवडून येणार अशा प्रकारचे
तुमची साथ असेल तर आम्ही जरूर निवडून येऊ.
लोकांचा कसा
आमचे प्रयत्न चालू आहेत, आमचे संबंध जवळचे आहेत, सगळ्यांशी आम्ही मिळून मिसळून असतोय. तिच्या वेळेकाळी जे मला मदत करता येईल ती मी त्यांना करते, त्यामुळे मी माझ्या नातीला संधी दिली.
Bureau report, Janadesh.